नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना eKYC date किती आहे, नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता कधी येणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहीण योजना eKYC दुरुस्तीसाठी मिळा एकच संधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी हे दुर्गम ग्रामीण भागातील आहेत. eKYC प्रक्रिया करत असताना त्याच्याकडून काही चुका होणे स्वाभाविक आहे. या चुका दुरुस्त करण्यासाठी संधी मिळावी अशा आशयाची अनेक निवेदने विभागास प्राप्त झाली आहे. सदर योजना ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबवण्यात येत आहेत. म्हणूनच या महिलांना eKYC करताना झालेली चूक सुधारण्यासाठी संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन eKYCमध्ये केवळ एकदाच सुधारणा करण्याची अंतिम संधी 31 डिसेंबर 2025पर्यंत देण्यात येत आहे. यासोबतच पती किंवा वडील यात नसलेल्या लाडक्या बहिणींना eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोर्टलसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि सोपी असावी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला व बालविकास विभाग कटिबद्ध आहे. ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबवण्यात येत आहे. म्हणूनच या महिलांना eKYC करताना झालेली चुका सुधारण्यासाठी संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन eKYCमध्ये केवळ एकदा सुधारणा करण्याची अंतिम संधी 31 डिसेंबर 2025पर्यंत देण्यात येत आली आहे. नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही आणि डिसेंबरचाही सुद्धा हप्ता आलेला नाही, तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता दोन्हीही हप्ते, नोव्हेंबर व डिसेंबरचे हप्ते येण्याची शक्यता आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.